Audio Jungle. Bodhgaya Mahabodhi महाविहार जे बौद्ध धर्मीयांचे श्रद्धास्थान व प्रेरणास्थान आहे, ते बौद्ध भिक्षूंच्या ताब्यात नसून ब्राह्मण व्यवस्थेच्या ताब्यात आहे. त्याला ब्राह्मणी व्यवस्थेपासून मुक्त करून बौद्ध भिक्षूंच्या ताब्यात मिळवण्याकरिता मागील 15 दिवसापासून भारतातील सर्व भंतेजींनी बुद्धगया महाबोधी महाविहार येथे आंदोलन सुरू केले आहे. सदर आंदोलनाला जगातील सर्व बौद्ध राष्ट्रांनी याला पाठिंबा दिला आहे. बुद्धगया महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाला यवतमाळ जिल्ह्यात बाभुळगाव तालुक्यातील सर्व बौद्ध अनुयायी यांनी दिनांक 3 मार्च रोजी दुपारी 1 वाजता बाभुळगाव तहसील कार्यालयात एकत्र येऊन आपला जाहीर पाठिंबा दिला असून बिहार सरकारने पारित केलेला कायदा शीघ्र रद्द करून बौद्ध अनुयायांच्या महाबोधी महाविहार ताब्यात देण्यात यावे. जर असे झाले नाही तर मोठ्या संख्येने बुद्ध अनुयायी रस्त्यावर उतरून आंदोलन करणार असल्याचे निवेदन बाभुळगाव तहसीलदार दीपक बदकी यांच्या मार्फत महामहिम राष्ट्रपती यांना देण्यात आले आहे. निवेदन देतेवेळी संघपाल खंडेराव, गजानन परडके, ओमप्रकाश कांबळे, दिलीप वाघमारे, राहुल विहिरे, चुडामन मदारे, सिद्दीकी, वंदना दातार, पांडुरंग कांबळे, मायाबाई कांबळे, सुजाता कांबळे, संध्या राऊत, देवानंद नाईक, शहजाद शेख, इंदुबाई नाईक, वंदना कांबळे इत्यादी उपस्थित होते.
आज आम्ही बाभुळगाव येथील तहसील कार्यालयामध्ये बाभुळगाव तालुक्यातील सर्व बौद्ध बांधव, बौद्ध उपासिका शेकडोच्या संख्येने उपस्थित झालेला आहोत. कारण बुद्धगया येथील महाबोधी महाविहार हे गेल्या कित्येक वर्षापासून ब्राह्मणांच्या ताब्यात आहे. त्या ठिकाणी ब्राह्मणांनी कब्जा केलेला आहे. तिथली जी ब्राह्मणाची एकमेव संघटना अशी आहे की त्यांनी आमच्या विहारावर अस्तित्व निर्माण केलेलं आहे आणि आमचे भिक्खू जे आहेत ते त्यांच्यापासून वेगळे आहेत. तेव्हा आमचं जे महाबोधी विहार आहे ते बौद्धांच्याच ताब्यात असावं. एवढा मोठा जगप्रसिद्ध असलेला बौद्ध धम्म हा भारतातून निर्माण झालेला आहे. जग भारताकडे आशेनं पाहते, कारण हा बुद्धाचा देश आहे आणि हेच बुद्धाचं एकमेव महाविहार हे ब्राह्मणाच्या ताब्यात आहे. हे आजपर्यंत आम्ही खपून घेतलेलं आहे. आता आम्ही कदापिही खपून घेणार नाही. आमचे सर्व भिक्खू संघ त्या ठिकाणी गेल्या कित्येक दिवसापासून उपोषणाला बसलेले आहेत. आमची आता ही सुरुवात आहे. हा प्रश्न आम्ही दिल्लीपासून तर गल्लीपर्यंत गाजवणार आहोत आणि जोपर्यंत आमचं महाबोधी विहार आमच्या ताब्यात येत नाही तोपर्यंत आम्ही हा लढा सतत देणार आहे. चाहे आमचं रक्त जरी या ठिकाणी सांडलं तरी चालेल. ही आमची सुरुवात आहे. मी माझ्या सर्व बौद्ध बांधवांना विनंती करतो आणि प्रशासनाला आम्ही या माध्यमातून विनंती करतो की हा लढा आपण हा कार्यरत सुरू ठेवायचा आहे. आज आमची सुरुवात आहे. आज आम्ही हजारोच्या संख्येने या ठिकाणी उतरणार आहोत आणि शासनाला आमचं चॅलेंज आहे की जर तुम्ही आमच्याकडे लक्ष दिलं नाही, आमचं विहार जर आमच्या ताब्यात दिलं नाही, तर घटनात्मक मार्गाने आम्ही हा लढा लढू आणि आमचं हे विहार आमच्या बौद्धांच्या ताब्यात घेतल्याशिवाय राहणार नाही, असं मी या ठिकाणी सर्व बौद्ध बांधवांच्या वतीनं, भगिनींच्या वतीनं जाहीर करतो.
Audio Jungle. Audio Jungle.